wada taluka तील खानिवली येथे भारतीय जनता पार्टीच्या विभागीय कार्यालयाचा उद्घाटन आणि पक्ष प्रवेश सोहळ्याचा भव्य कार्यक्रम आज पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन माजी जिल्हा परिषद सदस्य शशिकांत पाटील व डॉक्टर गिरीश चौधरी यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, पालघरचे खासदार हेमंत सवरा, विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये, ज्येष्ठ नेते बाबाजी काटोले तसेच माजी जिल्हा अध्यक्ष नंदकुमार पाटील यासह मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी आणि गाव पातळीवरील लोकप्रतिनिधी उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. यावेळी तालुक्यातील विविध गावातील सरपंचांचा सन्मान करण्यात आला आणि नव्याने पक्षात प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करण्यात आले. आयोजकांनी यावेळी सांगितले की वाडा तालुक्यात भारतीय जनता पक्षाचा झेंडा आणि अधिक बळकट करण्याचा आणि जनतेपर्यंत पक्षाचे विचार पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
मी माझ्या भाषणामध्ये नेहमी बोलत आलो आहे आणि आता आजही बोललो की भारतीय जनता पार्टीची ताकद ह्या जिल्ह्यामध्ये एवढी वाढत चालली आहे. तुम्ही पण फिरत असतील, त्या 2000 लोकांचा 3000 लोकांचा पक्षप्रवेश 3 दिवस अगोदर डहाणूला झाला जिल्ह्याभरचं, त्याच्यामध्ये सर्व पक्ष होते. त्याच्या अगोदर 1500चा पक्षप्रवेश प्रदेशला कार्यालयाला झाला मुंबईला. आज 500 लोकांचं होतं आहे आणि लवकरात लवकर 5000 लोकांचा पक्षप्रवेश आता मोठा होणार आहे जिल्ह्यामध्ये. तर मला असं समजते का पक्षाला हे गोल्डन पिरियड आहे, गोल्डन एरा सांगतात ना, ते भारतीय जनता पार्टीचं तर प्रत्येक कार्यकर्त्याला हे गोल्डन संधी भेटणार. 262 लोक लढतील भारतीय जनता पार्टी म्हणून आणि 150 लोक निवडून येतील, ही मला 100% वाटते का हे 100% रिझल्ट येणार आहे.
या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी ज्या पद्धतीने गेल्या 11 वर्षापासून दिवस रात्र अहोरात्र मेहनत करत आहेत, सर्वसामान्यांसाठी काम करत आहेत, अनेक ऐतिहासिक योजना त्यांनी आणल्या, कार्यान्वित केल्या. आपण आज बघतोय की त्या योजनांचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना होतोय. आपल्या महाराष्ट्राचे यशस्वी कार्यतत्पर हुशार असे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यकुशल अशा नेतृत्वामुळे आपण बघतोय की महाराष्ट्र झपाट्याने विकासाच्या मार्गावर आहे आणि त्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीवर, नेतृत्वावर प्रचंड असा विश्वास हा सामान्य जनतेला, कार्यकर्त्यांना वाटू लागलेला आहे.
बंद्रे मॅडम प्लीज थांबा.
त्यांना त्याचाच परिणाम म्हणून आपण आज बघतोय की इथे खानिवली गटामध्ये जवळजवळ 500 ते 600 इतर पक्षातल्या कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. 2 दिवसापूर्वीच डहाणू येथे पूर्ण जिल्ह्याचा साधारणतः 4000 विविध पक्षातले कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला होता आणि त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीची ताकद पालघरमध्ये वाढलेली आहे आणि त्याचा सकारात्मक परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दिसेल असं मला खात्रीने वाटतं.
आगामी
जिल्ह्याचे जे भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत भरतजी राजपूत, हे एक डॅशिंग असं नेतृत्व आहे आणि 7-8 महिन्यापूर्वी आम्ही गिरीश चौधरी असतील, आपले 5-6 सरपंच, मी स्वतः, आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले लोकप्रिय खासदार हेमंतजी सवरा साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तेव्हा प्रवेश केला. आणि त्या प्रवेश केल्यानंतर एक आपल्या ज्या भागामध्ये खूप चांगलं असं वातावरण निर्माण झालं. याच्या आधीसुद्धा आपला हा जो विभाग आहे तो भारतीय जनता पार्टीचा गडच होता, परंतु हे गड असताना पण मी मागील 7-8 महिन्यापासून बघत होतो की खानिवली आपला नाका जो आहे किंवा हा परिसर आहे, त्या परिसरामध्ये आपल्याला एक बसायला BJPचा एखादं ऑफिस नव्हतं. आपण म्हणतोय की बाबा हा आपला गड आहे पण इथे ऑफिस नाही आहे, हे थोडंसं मला जाणवलं आणि त्याच्या माध्यमातून मग असा विचार केला की आपल्या नाक्यावर इथे ऑफिस का नसावं. आणि त्याच्या माध्यमातून आणि मागे गिरीश चौधरी यांच्या पोलीस विभागामध्ये सुद्धा एक छानसा कार्यक्रम पार पडला. त्याच्यानंतर स्वतः जिल्हाध्यक्ष आम्हाला बोलले की पुढे एक खानिवलीमध्ये सुद्धा एक असा चांगला असा कार्यक्रम शशी आपण लावायला हवा आणि त्यांच्या या सूचनेला अनुसरून आता आजचा हा जो आपला पक्षप्रवेश कार्यक्रम आहे तो आम्ही इथे गिरीश चौधरी यांच्या साथीनं आम्ही तो घेतला आणि तो पारसुद्धा पाडला. सर्व जवळपास 500 प्रवेश इथे आपण केलेले आहेत आणि आपल्या या खानिवली परिसरामध्ये, खानिवली विभागामध्ये कंचाळ मंडळाच्या अंतर्गत एक छानसं असं ऑफिससुद्धा आपण इथे हे केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून पुढे भारतीय जनता पार्टीचं जो हा पक्ष आहे तो पार्टी तो पक्ष वाढवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि गिरीश बोलला त्याप्रमाणे शेवटपर्यंत म्हणजे जीवाजीव असेपर्यंत आपण या पार्टीचे सदस्य राहू आणि त्याच्या माध्यमातून या पार्टीची जेवढी सेवा करता येईल तेवढी निश्चितच आम्ही करू असं.